सर्वांना नमस्कार. समर्थ रामदास भाग दोन. रामभक्तीची आणि बलोपासनेची प्रेरणा. शके पंधराशे सहासष्टमध्ये रामदास महाबळेश्वरी गेले. तेथील थंड हवा, उंच उंच डोंगर, घनदाट अरण्ये, जिथे तिथे वाहणारे झरे असा तो निसर्गरमणीय परिसर त्यांना फार आवडला. कृष्णेच्या उगमाजवळ श्री शंकराचे स्वयंभू स्थान आहे, तेथे ते चार महिने राहिले. त्यांच्या कीर्तनांना गावोगावचे लोक जमू लागले. त्यांनी तेथे अनेक शिष्य निर्माण केले. त्यापैकी दिवाकर भट व अनंत भट हे प्रमुख होते. रामदासांनी महाबळेश्वरला मारुतीची स्थापना केली व त्याच्या पूजेचे काम या दोघा बंधूंवर सोपविले. मग ते वाईला आले. सदा देवकाजी झिजे जेह देह ज्याचा, सदा रामनामे वदे नित्य वाचा, स्वधर्मेची चाले सदा उत्तमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. अगदी पहाटेच्या वेळी खणखणीत स्वरातील तो श्लोक ऐकून कुतूहलाने सर्व लोक बाहेर आले. एक तेजपुंज तरुण तपस्वी त्यांना दिसला. त्याची अंगयष्टी भरदार होती, मुद्रा करारी होती, मृतालाही जिवंत करील अशी त्याची वाणी संजीवक होती. त्यांच्या गळ्यात रुद्राक्षाची माळ होती, खांद्यावर भिक्षेची झोळी होती आणि हातात कुबडी होती. स्त्रिया लगबगीने आत जात आणि भिक्षा घेऊन येत. आणलेल्या पदार्थापैकी थोडासा भाग घेऊन बाकीचा भाग प्रभू रामचंद्रांचा प्रसाद म्हणून रामदास परत करीत. त्यांचे ते श्लोक फार परिणामकारक होते. शब्दरचना साधी व सोपी होती. आशय सुस्पष्ट होता. चाल कोणालाही म्हणता येण्यासारखी होती. प्रभाते मनी राम चिंतित जावा, पुढे वैखरी राम आधी वदावा, सदाचार हा थोर सोडू नये तो, जनी तो चितो मानवी धन्य होतो. जय जय रघुवीर समर्थ. थोड्याच वेळात त्यांच्या भिक्षाभ्रमणाला एक लहानशा मिरवणुकीचे स्वरूप प्राप्त झाले. अनेक अबालवृद्ध तीत सहभागी झाले. त्यांच्याबरोबर सर्वजण म्हणू लागले, देहे त्यागिता कीर्ती मागे उरावी, मना सज्जना हेची क्रिया धरावी, मना चंदनाचे परित्वा झिजावे, परी अंतरी सज्जनानी ववावे. जय जय रघुवीर समर्थ. जय जयकाराने आकाश दुमदुमले. जवळजवळ दोन तास फिरल्यानंतर हा सकाळचा कार्यक्रम संपला. नंतर रोज तशी प्रभात फेरी निघू लागली. लवकरच गावातले वातावरण पार बदलले. रात्री कीर्तने होत असत, ती ऐकायला हजारो लोक जमत असत. कथेतील रावणाच्या अत्याचारांचे वर्णन ऐकता ऐकता लोकांच्या अंतःकरणात चीड उत्पन्न होत असे. प्रभू रामचंद्रांचे पराक्रम ऐकता ऐकता लोकांच्या मनात वीरश्रीचा संचार होत असे. समारोपामध्ये सर्वांना ऐकायला मिळत असे, घालून अकलेचा पवाड, व्हावे ब्रह्मांडाहून वाढ, तेथे कैचे आणिले द्वाड करंटपण. संन्यासी महाराजांच्या प्रेरणेने लवकरच मारुतीचे मंदिर बांधले गेले आणि त्याच्याच जवळ व्यायामशाळा चालू झाली.
सकाळ संध्याकाळ आखाड्यात येऊन बालतरुण दंडबैठका काढू लागले, कुस्त्या खेळू लागले, तलवार भाला इत्यादी शस्त्रे वापरणे शिकू लागले, घरोघरी सूर्यनमस्कार घातले जाऊ लागले. हे सर्व कार्य आम्ही नेटाने चालवू अशी प्रतिज्ञा अनेकांनी बजरंगबलीच्या चरणी हात ठेवून घेतली. संन्यासी महाराजांना अनेक लोक प्रत्यक्ष अप्रत्यक्ष विचारू लागले, महाराज आपण कोण, कुठले, काय आपला हेतू, कोणते आपले काय, कोणता आपला पंथ? ते केवळ मधुर स्मित करीत आणि म्हणत, आम्ही रामाघरचे, रामांनी आम्हाला पाठवले, आमचा पंथ हनुमंताचा, रामसेवकाचा, आमचे नाव रामदास. देशोदेशी, गावोगावी, घरोघरी आणि हृदयाहृदयी रामभक्ती निर्माण करणे हाच आमचा हेतू आहे, तेच आमचे जीवित कार्य आहे. अशा रीतीने रामदासांच्या कार्याचा विस्तार होऊ लागला. देव मात्र उच्छेदिला, आपुला स्वधर्म बुडविला, जित्यापरीस मृत्यू भला ऐसे समजावे, अशा विचारांचे वारे वाहू लागले. हे सर्व बदललेच पाहिजे, आम्ही हे बदलू असा आत्मविश्वास सामान्य जनात निर्माण झाला. समर्थांचा उपदेश. समर्थांनी स्वतः अकरा हनुमान मंदिरे स्थापन केली व प्रत्येक शिष्याने अकरा मंदिरे स्थापन करावी असा त्यांनी आदेश दिला. मंदिराबरोबर व्यायामशाळा सुरू झाल्या, उपासना सुरू झाल्या, मठ स्थापन झाले, शिष्य परंपरा वाढू लागली. केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर सगळ्या देशात महत्त्वाच्या स्थानी रामदासांचे मठ कार्य करू लागले. सद्गुणी, सदाचरणी, सर्व लोकांना जोडणाऱ्या, सर्वांना कार्याची प्रेरणा देणाऱ्या एकनिष्ठ शिष्यांना महंत ही पदवी दिली जाई. त्यांना मठाचे प्रमुख म्हणून नेमले जाई. मुख्य ते हरिकथा निरूपण, दुसरे ते राजकारण, तिसरे सावधपण सर्व विषयी. जाणावे पराचे अंतर, उदासीनता निरंतर, नीती न्यायासी अंतर पडोची नेदावे. दुःख दुसऱ्याचे जाणावे, ऐकोन तरी वाटोन घ्यावे, बरे वाईट सोसावे समुदायाचे. अशा चांगल्या गोष्टी सगळीकडे शिकल्या आणि शिकवल्या जाऊ लागल्या. पण आधी परमेश्वरावर श्रद्धा पाहिजे, त्याच्या सेवेसाठी सगळे काम केले पाहिजे, त्याचा आधार घेतल्याशिवाय कोणतेही काम करता येणार नाही, अशी रामदासांची शिकवण होती. सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयासे, परंतु तेथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे. म्हणूनच ते म्हणतात, मुख्य ते हरिकथा निरूपण, श्री रामकृष्णांच्या कथा सांगाव्या. तसे केले म्हणजे जीवनाचा पाया मजबूत बनेल. पण कोण राजा आहे, कसा आहे, तिकडेही लक्ष असले पाहिजे. नुसते स्वतःला देवघरात कोंडून घेऊ नये. ऐहिक आणि पार पारलौकिक, व्यक्तिगत आणि सामाजिक सर्व गोष्टीविषयी सावध असले पाहिजे. सतत प्रयत्न करीत राहावे, खूप प्रयत्न करावे, क्षमाशील वृत्ती ठेवावी.
यावे. दुसऱ्याचे मन समजून घ्यावे. नेहमी निरपेक्ष असावे, निस्पृह असावे. कोणावरही अन्याय करू नये. कधीही अनितीने वागू नये. आपल्या गुणांमुळे लोक आपल्याकडे आकृष्ट झाले पाहिजेत. आपण लहान आहोत अशी नम्र भूमिका ठेवावी. आपण शहाणे, लोक मूर्ख असे कधी समजू नये, तसे कधी वागू नये. आपल्याजवळही उणिवा आहेत, आपल्यालाही शिकायचे आहे हे लक्षात ठेवावे. दुसऱ्याच्या दोषांवर पांघरूण घालावे. कोणाच्याही दोषांची किंवा दुर्गुणांची वारंवार चर्चा करू नये. कोणी दुष्ट असला, वाईट असला तरी त्याच्यावर काही ना काही उपकार करून त्याला आपला अंकित करावे. दुसऱ्याची दुःखे ऐकून घ्यावीत. सांगण्या ऐकण्याने दुःखे कमी करण्याचा प्रयत्न करावा. सामूहिक रीतीने लोक वाईट वागले तरी ते सर्व सहन करावे. आपले ध्येय, जीवनाचा आधारभूत विचार कधीही विसरू नये. नित्य परोपकार करत असावे. त्या बाबतीत कधीही ढिलाई करू नये. रामदासांच्या अशा उपदेशामुळे लोकात माणुसकी आली. लोक परस्परांना मदत करू लागले. आपण कोण आहोत, काय आहोत, कसे वागले पाहिजे, आपले कर्तव्य काय आहे, आपल्या देशाकरिता व धर्माकरिता आपण काय केले पाहिजे याची सर्वांना जाणीव होऊ लागली. म्लेंछ दुर्जन उद्दंड, बहुता दिवसांचे माजले बंड, या कारणे अखंड सावधान असावे. अशी तीव्र जाणीव सर्वत्र उत्पन्न झाली. देह परमार्थी लाविले तरीच याचे सार्थक झाले, नाही तरी हे व्यर्थची गेले, नाना आघाते मृत्युपंथे. अशा सगळ्या विचारांचे नवे वारे सगळीकडे वाहू लागले. युगपरिवर्तनाची पूर्वतयारी होऊ लागली. चाफळचे राम मंदिर. मांड नदीच्या काळी चाफळ नावाचे गाव आहे. ते गाव थोडे उंचावर आहे. आसपास डोंगर आहेत. आसपास महत्त्वाची स्थाने आहेत. पण तसे ते स्थान निवांत आणि एकांत होते. तेथे रामदासांनी राम मंदिर स्थापन करायचे ठरविले. पाथरवट, गवंडी, सुतार सगळे जमा झाले. गावोगावचे लोक धर्माचे काम म्हणून पाळ्या लावून काम करू लागले. शेकडो शिष्य गावोगाव हिंडून भिक्षा जमा करू लागले. रामाच्या कृपेने कधीच कशाची कमतरता पडली नाही. मंदिर उंच उंच चढू लागले. सगळ्यांचा आनंद वाढू लागला. एक दिवस फक्त कल्याण स्वामींना सांगून समर्थ अंगापूरकडे निघून गेले. अंगापूरच्या आपल्या शिष्यांना बरोबर घेऊन त्यांनी तेथील कृष्णा नदीच्या डोहात बुड्या मारायला प्रारंभ केला. थोड्याच वेळात एक सुंदर मूर्ती त्यांनी बाहेर काढली. शिष्यांच्या डोक्यावर मूर्ती देऊन ते चाफळला जायला निघणार एवढ्यात अंगापूरचे काही लोक तेथे आले आणि म्हणाले, या मूर्ती आमच्या आहेत, या तुम्ही कोठे नेता? या आम्ही दुसऱ्या गावी जाऊ देणार नाही. तेव्हा रामदासांनी रौद्ररूप धारण केले. ते म्हणाले, आता तुम्हाला या मूर्ती तुमच्या असल्याचे भान आले काय? कोणी या मूर्ती नदीत फेकल्या? का फेकल्या? ही काय मूर्तीचे रक्षण करण्याची रीत आहे? खुशाल म्लेंछांना मंदिरे फोडू देता, घरे लुटू देता, बायका मुली पळवू देता आणि रामाच्या मूर्तीवर हक्क सांगता?
चाफळात सुंदर मंदिर तयार झाले आहे. तेथे मी या मूर्तीची स्थापना करणार आहे. स्वामीजी कुबडी सरसावून उभे होते. त्यांच्या कुबडीत लहानशी तलवार तलवार असे हे सगळ्यांना माहीत होते. लगेच गावकऱ्यांची भाषा बदलली. वाह वाह, अशी जर या मूर्तीची स्थापना होत असेल तर फारच चांगले, आम्हीही उत्सवात भाग घेऊ. प्रचंड प्रमाणात उत्सव साजरा झाला. मंदिराजवळच मठही बांधला गेला. जेव्हा सगळीकडे मंदिरे भ्रष्ट होत होती, मूर्ती जोडल्या जात होत्या, तेव्हा रामदासांनी चाफळला नवे राम मंदिर उभे केले. तेथे त्यांनी एक शक्तिकेंद्र निर्माण केले. इतिहासाला नवे वळण दिले. शिवरायांना अनुग्रह. महाराष्ट्राचे आनंदभुवन झाले पाहिजे असे रामदासांना तीव्रतेने वाटत होते. त्यासाठी ते संबंध महाराष्ट्रात संचार करीत होते. गुणी माणसे शोधणे आणि जोडणे हा त्यांचा सहज स्वभाव होता. आपल्या या भरतखंडात हिंदू पदपादशाही स्थापन झाली पाहिजे आणि मी ते कार्य करीन, अशी प्रतिज्ञा भोसले वंशदीपक शहाजीपुत्र शिवाजीने महादेवाच्या मंदिरात पिंडीवरचा बेल उचलून केली होती. हे राज्य व्हावे ही श्रींची इच्छा आहे अशी त्यांची श्रद्धा होती. रामायण, महाभारत हे त्यांचे प्रेरणास्थान होते. गावोगावी जाऊन गुणी माणसे पारखणे, त्यांना जमवणे, त्यांच्या हृदयात स्वराज्याचे ध्येय निर्माण करणे, जीवाला जीव देण्याची भावना त्यांच्या मनात उत्पन्न करणे, अशा सगळ्या गोष्टींसाठी शिवाजी महाराजही समर्थांप्रमाणेच प्रयत्नशील होते. त्यासाठी दूरदूरच्या बितम बातम्या मिळविण्याकरिता त्यांनी आपले गुप्तदूत ठाई ठाई नेमले होते. साधू संतांबद्दल त्यांना अपार आदर होता. रामदासांचेही त्यांनी अनेकदा दर्शन घेतले होते. चाफळ तर त्यांच्याच राज्यात होते. तेथे रामदासांनी रामाचे मंदिर बांधल्याचे ऐकून त्यांना फार आनंद झाला. ते चाफळास आले. त्यांनी रामाचे दर्शन घेतले. तेथील अधिकारी नरसोमलनाथ अंबरखाने यांनी शिव शिवाजी महाराजांचे स्वागत केले. त्यांनी महाराजांना देऊळ दाखविले व त्यांची सर्व व्यवस्था समजावून सांगितली. मंदिराच्या फार जवळून माण नदी वाहत होती. मंदिराच्या संरक्षणासाठी नदीला घाट बांधणे आवश्यक होते. त्या कामासाठी व नदीला बंधारा घालण्यासाठी महाराजांनी अंबरखाने यांना सातशे सुवर्णमुद्रा दिल्या. महाराजांनी रामाची पूजा केली. शिवाजी महाराज राम मंदिरात येऊन गेल्याचे ऐकून रामदासांना अतिशय आनंद झाला. त्यांनी लगेच शिवाजी महाराजांना पत्र लिहिले. निश्चयाचा महामेरू, बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी, या भूमंडळाचे ठाई धर्मरक्षी ऐसा नाही, महाराष्ट्र धर्म राहिला काही तुम्हा कारणे. कित्येक दुष्ट संहारिले, कित्येकास धाक सुटले, कित्येकांसी आश्रय झाले, शिवकल्याण राजा. समर्थांनी शिवाजी महाराजांना लिहिलेल्या पत्रावरून दोघांचे निकट संबंध लक्षात येतात. रामदासांचा ज्या ज्या गावी संचार होई तेथे ते स्वराज्य स्थापनेसाठी अनुकूल वातावरण निर्माण करीत.
कोठे देवदर्शनास गेले तर तेथे देखील ते देवाजवळ शिवाजीसाठी आणि स्वराज्यासाठी मागणे मागत. एकदा ते आपल्या वडील बंधूंनी बोललेला नवस फेडण्यासाठी आपल्या पुतण्यांना घेऊन तुळजापूर निवासिनी रामवरदायिनी भवानी मातेच्या दर्शनाला गेले होते. त्यावेळी त्यांनी देवीजवळ असे वरदान मागितले, एकची मागणे आता द्यावे ते मज कारणे, तुझा तू वाढवी राजा शीघ्र आम्हासी देखता, दुष्ट संहारिले मागे ऐसे उद्दंड एकतो, परंतु रोकडे काही मूळ सामर्थ्य दाखवी. शके पंधराशे एकाहत्तरच्या वैशाख शुद्ध नऊ रोजी शिवरायांनी समर्थांना गुरु केले. आपल्याला समर्थांची सहज भेट घेता यावी म्हणून शिवाजी महाराजांनी साताऱ्याजवळ परळ येथील लहानशा किल्ल्यावर समर्थांची राहण्याची उत्तम व्यवस्था करून दिली. समर्थांनी त्याला सज्जनगड असे नाव दिले व तेथे अधिक काळ राहून ते आपले कार्य करू लागले. एकदा शिवाजी महाराजांच्या मनात तीव्र वैराग्य उत्पन्न झाले. सर्व काही सोडून संन्यास घ्यावा असे त्यांना वाटू लागले. तेव्हा राये करावे राजधर्म, क्षत्री करावे क्षात्रधर्म. तुम्ही राजाचे कर्तव्य उत्तम रीतीने पार पाडित आहात, तीच तुमची ईश्वर सेवा आहे. अंगीकृत कार्य तत्परतेने करणे हीच तुमची उपासना आहे. ती केल्याने इह व पर दोन्ही लोक साधणार आहेत, असे समर्थांनी त्यांना सांगितले. संभाजीराजांना उपदेश आणि अखेरचा निरोप. समर्थ रामदास स्वामींचे जीवन म्हणजे अखंड भ्रमण. आयुष्याची शेवटची सात वर्षे त्यांनी सज्जनगडावर निवांतपणे घालवली. अन्यथा नेहमी नव्या गावी जाणे, मारुतीची स्थापना करणे, कीर्तन प्रवचनाच्या द्वारे रामकथा सांगणे, शिष्य संप्रदाय निर्माण करणे असा त्यांचा नित्य जीवनक्रम होता. असे असूनही त्यांचे लेखन कार्य नेहमी चालू असे. त्यासाठी ते प्रवासातही दौत लेखणी सोबत बाळगत असत. शके पंधराशे शहात्तरमध्ये ते सुंदर मठात म्हणजे शिवथर घळीत जाऊन राहिले व तेथे त्यांनी दासबोधाचे संकलन, संपादन व पुनर्लेखन केले. त्यानंतर लगेच त्यांनी आत्माराम हा लहानसा परंतु आध्यात्मिकदृष्ट्या महत्त्वाचा ग्रंथ लिहिला. साधे सोपे असे मनाचे श्लोक ते नित्य लिहित होते. त्यांचे सगळे शिष्य गावोगावी हिंडून हे श्लोक म्हणत व भिक्षा मागत. याशिवाय आनंदभुवनी, जनस्वभाव गोसावी, तो प्राणी मैसमंगळू, करुणाष्टके, रामायणे, पानपंचक, स्फुट ओव्या, अभंग, भजने, आरत्या इत्यादी त्यांच्या रचना फार लोकप्रिय आहेत. शके सोळाशे एकच्या पौष महिन्यात शिवाजी महाराज सज्जनगडावर आले. यावेळी ते दीड महिना तेथे राहिले. या काळात शिवाजी महाराजांनी अध्यात्म साधनाही केली. माघ शुद्ध पौर्णिमेला त्यांनी आपल्या सद्गुरुचरणी मस्तक ठेवून त्यांना प्रणाम केला व निरोप घेतला. हा त्यांचा प्रणाम शेवटचाच ठरला. शके सोळाशे दोनच्या चैत्रशुद्ध पौर्णिमेला शिवाजी महाराजांनी इहलोकीची यात्रा संपविली. ती वार्ता कळताच समर्थांच्या तोंडून उद्गार निघाले, श्रींची इच्छा. त्या दिवसापासून त्यांनी लोकांना भेटणे बंद केले. ते अधिकांश काळ ध्यानमग्न राहू लागले. संभाजी महाराज गादीवर आले.
त्यांनी बाळाजी आवजी, अण्णाजी दत्तो, विठ्ठोजी फर्जंद इत्यादींना प्राणदंड दिला. स्वराज्यात दुफळी उत्पन्न झाली. सगळ्या गोष्टी समर्थांच्या कानी आल्या. त्यांना प्राणांतिक वेदना झाल्या. त्यांनी तळमळत्या अंतःकरणाने संभाजी महाराजांना पुढीलप्रमाणे पत्र लिहिले. अखंड सावधान असावे, दुश्चित कदापि नसावे, तजवीजा करीत बसावे एकांत स्थळी. काही उग्र स्थिती सांडावी, काही सौम्यता धरावी, चिंता पराची लागावी अंतर्यामी. मागील अपराध क्षमा करावे, कारभारी हाती धरावे, सुखी करुणी सोडावे कामाकडे. श्रेष्ठी जे जे मिळविले त्यासाठी भांडत बैसले, तरी मग जाणावे फावले गनिमासी. सकळ लोक एकत्र करावे, गणिम निपटोनी काढावे, येणे करिता कीर्ती धावे दिगंतरी. आहे तितुके जतन करावे, पुढे आणिक मिळवावे, महाराष्ट्र राज्य करावे जिकडे तिकडे. शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी. शिवरायाचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायाचे सलगी देणे कैसे असे. त्याहुनी करावे विशेष, तरीच म्हणावे पुरुष, या उपरी आता विशेष काय लिहावे. हे पत्र त्यांनी संभाजीला लिहिले, पण ते आपल्या देशाने नित्य हृदयी बाळगण्यासारखे आहे. ते सार्वदेशिक व सार्वकालिक आहे. त्यानंतर रामदासांनी आपल्या पुतण्यांना व शिष्यांना पुढील व्यवस्था समजावून सांगितली. त्यांची निरवानिरवीची भाषा ऐकून सर्वांच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले. समर्थ म्हणाले, माझी काया आणि वाणी गेली म्हणाल अंतःकरणी, परी मी आहे जगज्जीवनी निरंतर. आत्माराम दासबोध माझे स्वरूप स्वतः सिद्ध, असता न करावा खेद भक्तजनी. माघवद्य पंचमीला तंजावरहून पंचरसी धातूच्या रघुनाथाच्या व अन्य मूर्ती आल्या. त्या सर्व मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. पूजा झाल्यावर समर्थ त्या मूर्तीपुढे ध्यान लावून बसले. प्रभू रामचंद्रांनी त्यांना दर्शन दिले. सर्व लहान मोठे शिष्य भेटीसाठी आले. नामघोषाने सज्जनगड दुमदुमला. माघवद्य नवमी उजाडली. समर्थांनी श्रीरामरायांना साष्टांग नमस्कार घातला. दर्शनेच्छू लोकांना त्यांनी दर्शन दिले. मग ते श्रीरामासमोर बसले. त्यांनी आपली दृष्टी रामचरणी लावली. श्रीराम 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 असा घोष त्यांनी तीन वेळा केला आणि इहलोकीची लीला संपविली. ज्योतीत ज्योत मिसळून गेली. धन्यवाद.